ॲलन होम या ब्रिटिश अधिकाराच्या पुढाकारातनं काँग्रेसची स्थापना झाली. पुढे याच काँग्रेसमधनं जहाल नेतृत्व समोर आलं आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास उभारला गेला. पण जेव्हा काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा हा विचार एका ब्रिटिश अधिकाऱ्याने केला होता का? तर नाही. ब्रिटिश अधिकाराने उभारलेल्या काँग्रेसमुळे काँग्रेस ही ब्रिटिशांसाठी सेफ्टी वॉल्व आहे असं म्हटलं गेलं. राजकारणात असे सेफ्टी वॉल्व गरजेचे असतात, जे आपल्या विरोधातल्या असंतोषाला वाट मोकळी करून देतात. याशिवाय ते नेहमी आपल्या कंट्रोलमध्ये राहतात. आता हा इतिहास आठवण्यामागचं कारण म्हणजे भाजप विरोधाची स्पेस घेणारा नवा नेता म्हणून अजित पवारांचं समोर येणं. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीपुरता अजित पवार आणि भाजप हा सामना मर्यादित असला तरीही अजित पवार हे भाजपला राज्य पातळीवर डॅमेज करणार असा अंदाज यायला लागलाय. परवा दिवशी आपल्या पत्रकार परिषदेतनं बोलताना सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आपल्यावर केला तरी आपण त्यांच्यासोबत आहोतच की. भाजपला सत्तेची मस्ती आली आहे. कोणत्या रस्त्यात कितीचा घोटाळा केला असा पाढाच अजितदादांनी वाचलाय. इतक्यावरतीच न थांबता पुण्यात पुण्याचं बोलू म्हणून आपण ही लढत मैत्रीपूर्ण ठेवणार नाही हा इशाराच दादांनी दिलाय. भाजपसोबत सत्तेत राहून पंगा घेतल्याने काही लोक अजितदादांना सत्तेतनं बाहेर पडण्याचा सल्ला द्यायला लागले, तर काही जणांना भाजपची ठासणारा खमक्या विरोधक मिळाला म्हणून अजितदादांचं कौतुक वाटायला लागले. पण अजित पवारांचा प्रयोग म्हणजे भाजपचा सेफ्टी वॉल्व आहे असंही दिसतं. नेमकं असं का वाटतंय? भाजप अजितदादांना बाजूला करून त्यांना बळ देऊन प्रमुख विरोधक म्हणून का आणि कशासाठी उभं करेल? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. आता अजित पवारांना ठरवून पुढे आणलं जातंय असं म्हणण्याचा पहिला मुद्दा म्हणजे अजित पवार यांच्या समोरच्या अडचणी. अजित पवार सत्तेत का गेले? तर सत्तेशिवाय आपला पक्ष टिकू शकणार नाही याची असणारी जाणीव. दुसरी गोष्ट, मोदींच्या नेतृत्वात आता भाजप भक्कम झालेली आहे. त्यामुळे पुढची किमान दहा वर्ष तरी भाजप जात नसते आणि पुढची दहा वर्ष आपल्याला विरोधात राहता येणार नाही, विरोधात पक्ष टिकवता येणार नाही याची अजितदादांना झालेली जाणीव. अजित पवारांचा गट म्हणजे संस्थात्मक राजकारण करणाऱ्या नेत्यांचा गट. अशा नेत्यांना सत्ता नसेल तर संस्थात्मक राजकारण करता येणार नाही. अर्थात आपल्या संस्थात्मक राजकारण टिकवण्यासाठी ज्या नेत्यांनी शरद पवारांना सोडलं ते नेते अजितदादांना सोडताना मागेपुढे बघतील का? म्हणजेच विरोधात आपले नेते टिकवणं अजितदादांना वाटतं तितकं सोपं असणार आहे का? पण हे झालं पक्षाचं. अजित पवारांवर बरेच आरोप भाजप नेत्यांनी केलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा आरोप झाला होता तो सिंचन घोटाळ्याचा. सत्तेत जाऊन अजितदादांनी स्वतःला पवित्र करून घेतलं. परवाच्या भाषणात सुद्धा असे खोटे आरोप झाले असं अजित पवार सांगत होते. म्हणजेच सिंचन घोटाळा हा फेक नॅरेटिव्ह होता हे अजित पवार स्पष्ट करायला लागलेत. कायदेशीर पातळीवर मात्र अजित पवार भाजपसोबत जात नव्हते तोपर्यंत त्यांच्यासमोर या घोटाळ्याच्या चौकशीची टांगती तलवार होतीच. पण हे एकमेव प्रकरण आहे का? तर लेटेस्टमध्ये पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याच्या चौकशीची टांगती तलवार ही अजितदादांवर आहे. कायदेशीर तज्ज्ञांना विचारलं तर ते थेटपणे सांगतात की तटस्थपणे चौकशी करायची म्हटलं तर पार्थ पवारांना अटक होऊ शकते. आता ही झाली दृश्य स्वरूपात समोर दिसणारी प्रकरणं. भाजप पक्षाची स्टाईल पाहता भाजप विरोधकांच्या फाईल्स कशा प्रकारे तयार करून ठेवतं याची जाणीव प्रत्येकाला झालेली आहे. आता इतकं सगळं असताना अजित पवार भाजपच्या विरोधात जातील, ते भाजपसोबत दोन हात करतील असं म्हणणं बाळबोधपणाचं दिसतं.
सत्तेचा आतून पाठिंबा असेल तरच अजित पवार भाजप विरोधक म्हणून आपली लाईन मोठी करू शकतात. अर्थात भाजपला कुबड्या दूर करायचे आहेत, पण हे करताना विरोधकांना पुन्हा मैदानात उतरवण्याचा चान्स द्यायचा नाहीये. आणि या रणनीतीत अजित पवार हे प्रमुख विरोधक म्हणून उभं राहत असतील, विरोधाची स्पेस घेत असतील, तर सेफ्टी वॉल म्हणूनच अजित पवारांचा उपयोग भाजपला होऊ शकतो. थोडक्यात आपल्या लक्षात आलं असेल की अजित पवारांसमोर आजही असणारा चौकशीचा फेरा, विरोधात काम न करणारी सहकाऱ्यांची वृत्ती या गोष्टी अजित पवारांना भाजपसोबत थेट पंगा घेऊन देणार नाहीत. पण चाणक्यांनी तशी हमी दिली असेल, विरोधागी स्पेसचा मोठा पिक्चर दाखवला असेल तरच अजित पवार हा डाव खेळू शकतात. आता येतो पुढचा मुद्दा, तो म्हणजे हे करून भाजप काय करू पाहतंय. तर यातनं पहिली गोष्ट भाजप साध्य करतं ते म्हणजे एकनाथ शिंदेंना मर्यादित करणं. शिंदेंना कमी समजण्याची आपण चूक केली हे भाजपला कधीच कळालंय. आता भाजपसमोरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे एकनाथ शिंदेंना मर्यादित कसं करायचं. त्याचं प्रमुख कारण म्हणजे एकनाथ शिं एकनाथ शिंदे भविष्यात हे मुंबई उपनगरापुरते मर्यादित होतील असा भाजपचा अंदाज होता. पण एकनाथ शिंदे पश्चिम महाराष्ट्र ते विदर्भ प्रत्येक ठिकाणी आपलं महत्त्व तयार करायला लागलेत. एकनाथ शिंदेंना हे शक्य होतंय त्याचं प्रमुख कारण म्हणजे संबंधित उमेदवाराच्या मागे साम दाम दंडभेद हे सगळं वापरून मागे उभं राहण्याची स्टाईल. शिंदे आपल्या नेत्यांच्या मागे भक्कमपणे उभा राहतात. पर्यायाने एक वर्ग शिंदेंकडे आकर्षित होतो. शिंदेंसोबत जाताना किमान भाजप विरोध ठेवून सत्तेची फळं देखील चाकता येतात याची जाणीव शिंदेंच्या शिवसैनिकांना झालेली आहे. आता लेटेस्ट उदाहरण सांगायचं तर संभाजीनगरचंच देता येईल. मराठवाड्याच्या राजधानीत शिंदे आणि भाजप अशी स्पर्धा आहे, पण या दोन्ही पक्षांची वोट बँक एकच आहे. ज्या लोकांना भाजपमध्ये स्पेस मिळत नाही ते आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी शिवसैनिकांना जाताना दिसतात. पर्यायानं हिंदुत्ववादी वोट शेअर एकट्या भाजपला मिळवता येत नाही. अर्थात हे रोखायचं असेल तर एक आपल्या आवाक्यातला खमका विरोधक भाजपला उभा करावा लागेल आणि याच परिस्थितीत शिंदेचा वारू रोखला जाऊ शकतो. त्यांना मुंबई उपनगरापुरतं मर्यादित केलं जाऊ शकतं आणि राजकीय महत्त्वाकांक्षा असणाऱ्या कार्यकर्त्यांना अजित पवारांचा व्यासपीठ तयार करून देता येऊ शकतं. अर्थात एकनाथ शिंदेंना का थांबवायचं हे स्वतंत्र प्रकरण असलं तरी सेम वोटर वाटून न घेणं हे मूळ कारण इथं सांगता येईल. थोडक्यात काय तर अजित पवारांना विरोधाची स्पेस दिली तर अजित पवार आपल्या स्टाईलने भाजपमध्ये महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ न देणाऱ्या नेत्यांना आपल्याकडे खेचून घेताना दिसू शकतात. पण फक्त शिंदेंना थांबवण्यापुरतं हे राजकारण असू शकतं का? तर नाही. इथे दोन पवार एकत्र करून महत्त्वाचा कार्यक्रम होतो तो काँग्रेसचा. काँग्रेसचा मूळ जनाधार आजही आहे. काँग्रेसची मतं दुरावली तरी उमेदवार तुल्यबळ मिळाला तर ही वोट बँक काँग्रेसकडे शिफ्ट होते. याची जाणीव लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला झालेली आहे. चौदा ते एकोणीस अशा दोन टर्ममध्ये काँग्रेस एका आकड्यावर महाराष्ट्रात होती. काँग्रेस संपल्याच्या चर्चा चालत होत्या, पण याच काँग्रेसनं चोवीसमध्ये महाराष्ट्रातनं सगळ्यात जास्त खासदार निवडून आणले. आत्ताच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा विरोधी पक्षात काँग्रेस एक नंबरवर राहिली. आता हेच उदाहरण प्रॅक्टिकल म्हणून पाहूयात. पुण्यामध्ये काँग्रेसचा मूळ जनाधार कायम आहे. लोकसभेत धंगेकरांनी मिळवलेली मतं किंवा कसब्यासारख्या मतदारसंघातनं पोटनिवडणुकीत धंगेकरांनी विजयी होणं या गोष्टी वातावरण फिरलं तर लोकं काँग्रेसकडे शिफ्ट होतात हे सांगण्यासाठी पुरेशा आहेत.
आज पुण्यामध्ये अजित पवार आणि भाजप एकत्रित लढले असते तर काय झालं असतं? उदाहरणार्थ, लहू बालवडकरांना भाजपनं तिकीट दिल्यानं नाराज झालेले अमोल बालवडकर कुठल्या पक्षाकडनं लढले असते? प्रत्येक वार्डातल्या दोन नंबरची चांगली नावं आज काँग्रेसला मिळाली असती आणि यावरती काँग्रेस पुण्यामध्ये पुन्हा दखलपात्र ठरली असती. आता हे रोखायचं असेल तर वेगळं लढून, आपापसात भांडून भाजपला साध्य करता येणारी गोष्ट म्हणजे काँग्रेसला कायमचं मैदानातनं दूर करणं. विरोधी पक्ष म्हणून अजित पवार मोठे झाले तर अजित पवारांसोबत कधीही समझोता करता येतो. पण आता हा समझोता करून छोट्या छोट्या आघाड्या करण्यापेक्षा अजित पवारांना दूर करून आपला हक्काचा विरोधक प्लस भाजप विरोधाची सेफ्टी वॉल तयार करण्याचा प्रयत्न चाणक्य करतायत असं अधिक म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं? अजित पवार म्हणजे भाजपची सेफ्टी वॉल्व आहे का? या दोघांचं खरंच आतून काही जुळलेलं आहे का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.